नमस्कार सगळ्यांना. साबुदाण्याचे पापडे कसे बनवायचे ते बघूया चला. सोपे पद्धत. इथं आई रात्री साबुदाणा भिजू घातली होती आणि आलू खिसून घेतली. आलूचे वरचे सिलके वगैरे काढून घेऊन इथं खिसून घेतली आलू. खिसून झाल्यानंतर हे आलू वगैरे मग हे साबुदाणा रात्री भिजवली होती आणि इकडे पाणी गरम करायला अगोदरच ठेवली होती. पाणी उकळी आल्याने हे साबुदाणा त्याच्यात टाकून दिली आणि शेंदी मीठ पण टाकली होती, पण इथं रेकॉर्ड झालं नाही माझं. आणि इथं मस्त असं उकळी आली ना, याला हलवत राहायचं सारखं सारखं, खाली बूड लागत नाही आहे. मग ते आपण खिसलेले जे आलू होते ते टाकून दिले त्याच्यामध्ये, ते पण रेकॉर्ड झालं नाही माझ्याकडून, सॉरी. आणि असं मस्त हलवत राहायचं ह्याला आणि चांगल्या प्रकारे शिजलं ना मग ह्याचे असे छान असे गोल गोल छोटे छोटे टाकून घ्यायचे पापडं. हे वाळल्यानंतर खूप छान लागतात. हे मस्त असे गोल गोल छोटे टाकून घ्यायचे. हे इथं मस्त असे वाळलेत बघा हे पापड आणि इथं तळून दाखवते. एकदम छान असे झाले होते, कुरकुरीत मस्त झाले होते हे पापड. खायला पण छान लागतात आणि हे उपवासासाठी पण खूप चांगले प्रकारे उपवासासाठी पण हे जमतात हे पापड, उपवासासाठीच आहेत हे पापड सगळे. त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.